नमस्कार. UDISE Plus 2024-25मध्ये SDMS मॉड्यूलमध्ये विद्यार्थी प्रमोशन कसे करावे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी वेबसाईट आहे udiseplus.gov.in. ही वेबसाईट ओपन केल्यानंतर आपल्याला SDMS पोर्टलमध्ये जायचे आहे. त्यानंतर शाळेचा UDISE code, password टाकून आपल्याला कॅपचा कोड टाकून लॉग इनवर क्लिक करायचे आहे. या ठिकाणी 2023-24 आणि 24-25 असे दोन टॅब दिसत आहेत. तर आपल्याला आता 2024-25मध्ये विद्यार्थ्यांचे प्रमोशन करायचे आहे. या ठिकाणी क्लिक करूया 2024-25मध्ये. त्यानंतर आपल्याला क्लोज या बटनावर क्लिक करायचे आहे. या ठिकाणी विद्यार्थी संख्या आपल्याला 0 दिसत आहे, कारण आपण प्रमोशन अजून केलेले नाही. या ठिकाणी आपल्याला प्रोग्रेशन ॲक्टिव्हिटीमध्ये काम करायचे आहे. या ठिकाणी उजव्या बाजूला 3 टॅब दिसत आहेत आणि गो असा एक टॅब दिसत आहे. तर आपल्याला सर्वप्रथम गोवरती क्लिक करायचे आहे. या ठिकाणी इयत्ता आणि सेक्शन निवडायचे आहे आणि गोवरती क्लिक करायचे आहे. या ठिकाणी आपण पहिलीच्या वर्गातील विद्यार्थ्यांचे प्रमोशन अगोदर करूया. विद्यार्थ्याच्या नावासमोर आपल्याला प्रमोशन स्टेटस निवडायचा आहे. त्यामध्ये promoted, not passed, promoted without examination असे ऑप्शन आहेत. त्यापैकी योग्य ऑप्शन आपल्याला निवडायचा आहे. त्यानंतर मागील वर्षाचे विद्यार्थ्याचे गुण एकूण पूर्णांकामध्ये टाकायचे आहेत. त्यानंतर मागील वर्षाचे उपस्थितीचे दिवस आणि सध्याची इयत्ता चालू वर्षातील, आणि त्यानंतर सेक्शन निवडायचं आहे आणि अपडेटवर क्लिक करायचे आहे. या विद्यार्थ्याचे प्रमोशन आपले झालेले आहे आणि स्टेटसमध्ये डन असं दिसत आहे. अशा प्रकारे आपल्याला त्या वर्गातील सर्व विद्यार्थ्यांचे प्रमोशन करून घ्यायचे आहे. आणि विद्यार्थी जर शाळा सोडून गेलेला असेल तर आपल्याला चालू वर्षामध्ये तो ऑप्शन या ठिकाणी निवडायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला प्रत्येक वर्गातील सर्व विद्यार्थ्याची माहिती अपडेट करायची आहे. त्यासाठी मागील वर्षाचे एकूण टक्केवारी आणि उपस्थितीचे दिवस आवश्यक आहेत.
त्यानंतर फायनलाइज कसे करायचे ते आपण पाहूया. सर्व विद्यार्थ्याचे प्रमोशन झाल्यानंतर आपल्याला फायनलाइजवर क्लिक करायचे आहे. या ठिकाणी आपल्याला एक डॅशबोर्ड येईल, त्यामध्ये विद्यार्थी संख्या येणार आहे. सर्व माहिती बरोबर असल्याची आपण या ठिकाणी खात्री करायची आहे आणि त्यानंतर कन्फर्मवर क्लिक करायचे आहे. अशा पद्धतीने एका वर्गाचे प्रमोशन आपले पूर्ण झालेले आहे. काही माहिती दुरुस्ती करायची असेल तर करेक्शन करून आपण करू शकता. त्यानंतर दुसरी इयत्ता निवडूया. या ठिकाणी दुसरी इयत्ता आणि सेक्शन निवडून आपण त्या वर्गातील विद्यार्थ्याची माहिती अपडेट करायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला आपल्या शाळेतील सर्व वर्गाची माहिती, प्रमोशन माहिती अपडेट करून फायनलाइज करायची आहे आणि त्यानंतर शेवटी आपल्याला फायनलाइज सबमिट करायचे आहे. या ठिकाणी इयत्ता दुसरीतील विद्यार्थ्याची माहिती आपण अपडेट करत आहोत. ही माहिती लवकर भरण्यासाठी आपल्याला मागील वर्षाचे उपस्थितीचे दिवस आणि टक्केवारी काढावी लागेल. शाळेतील शेवटच्या वर्गातील विद्यार्थी प्रमोशन कसे करावे? या ठिकाणी आपल्याला इयत्ता निवडायची आहे. त्यानंतर प्रमोशन स्टेटस, टक्केवारी, मागील वर्षातील उपस्थिती दिवस आणि या ठिकाणी स्टेटसमध्ये आपल्याला लेफ्ट स्कूल असा ऑप्शन आपोआप येणार आहे आणि अपडेटवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर हा विद्यार्थी दुसऱ्या शाळेमध्ये प्रवेश घेण्यासाठी पात्र होईल. त्यानंतर फायनलाइजवर क्लिक करूया आणि कन्फर्मवर क्लिक करावे. या ठिकाणी स्टेटस आपला सक्सेसफुली कंप्लीटेड आलेला आहे. त्यानंतर विद्यार्थी यादी आपण पाहू शकता. लिस्ट ऑफ स्टुडंटमध्ये ॲक्टिव्ह स्टुडंट, आपण प्रमोशन केलेले सर्व विद्यार्थी या ठिकाणी आलेले असतील. फक्त शाळेतील शेवटच्या वर्गातील विद्यार्थी यामध्ये दिसणार नाहीत, कारण ते विद्यार्थी ड्रॉपबॉक्समध्ये गेलेले असतील.
त्यानंतर प्रोग्रेशन ॲक्टिव्हिटी या टॅबमध्ये आपल्याला ही सर्व माहिती पाहायची आहे. यामध्ये व्ह्यू समरी करून आपण ही माहिती पाहू शकता.
या ठिकाणी प्रमोशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांची नावे आलेली आहेत. फक्त शाळेतील शेवटच्या वर्गातील विद्यार्थी ड्रॉपबॉक्समध्ये गेलेले असतील, त्यांची नावे या यादीमध्ये दिसणार नाहीत. त्यानंतर सेक्शन वाईज आपण पाहूया. तर सर्व वर्गाची आपली सर्व माहिती फायनलाइज झालेली आहे. त्यानंतर फायनलाइज कसे करावे या ठिकाणी सर्व माहिती आपण वाचूया आणि त्यानंतर चेकबॉक्समध्ये क्लिक करून आपण सबमिट करायचे आहे. School promotion has been finalised असा स्टेटस आपला आलेला आहे.